हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर star pravah परिवार पुरस्कार हा आपला लाडका अवॉर्ड शो लवकरच आपल्या भेटीला येतोय. आपल्या लाडक्या कलाकारांचे परफॉर्मन्स काय असणार याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच असते. तर आता इथे आल्यावर मला ना एक सरप्राईज मिळालं आहे. खरं तर यश आणि आरोहीचा डान्स आपण इमॅजिन करू शकतो की यंदा आपल्याला ते बघायला मिळेल, पण इथे चित्र वेगळं आहे. खरं तर सरप्राईज काय हे आपल्याला यशच सांगेल. म्हणजे अभिषेक माझ्यासोबत आहे. अभिषेक, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसा आहे?
Thank you so much आणि thank you thank you. मला खूप छान वाटतंय. सरप्राईजचं तू आत्ता म्हणलीस तर <laughs> सरप्राईज असं आहे की यश आणि आरोहीचा डान्स नसून यश आणि अनिरुद्धचा डान्स आहे. म्हणजे मी माझ्या वडिलांबरोबर परफॉर्म करणार आहे आणि ते सगळेजण आता रिहर्सल्सचे व्हिडिओज वगैरे आहेतच, सो तुम्हाला आमचा डान्स बघायला मजा येईल.
खरं आहे. पण मला जेव्हा कळलं की मिलिंद सर आणि अभिषेक ह्यांना आम्ही इमॅजिन करू शकतो डान्स करताना, यश आणि अनिरुद्ध म्हणजे काहीतरी वेगळं कन आता केमिस्ट्री आहे. म्हणजे अभिसोबत अ, अभि आणि अनिरुद्ध ना नाचतात हे आम्ही इमॅजिन करू शकतो, कारण का तो लाडका आहे, म्हणजे वडिलांच्या साईडनी आहे. अनिरुद्ध अ- अरुंधती आणि यश हे एक ठीक आहे समीकरण. पण जेव्हा तुला पहिल्यांदा कळलं की यश आणि अरुण अनिरुद्ध असं एक पेअर असणार आहे, तुझा पहिला थॉट काय होता?
नाही, खरं तर कसं आहे की आम्ही आता इतक्या प्रकारची सीन्स एकत्र केलेत. मी आईचा लाडका आहे, आईबद्दल मला खूप मनापासून वाटतं. जगात सगळ्यात आधी मी आईचा विचार करतो आणि मग मी स्वतःचा विचार करतो. पण या सगळ्यामध्ये इतक्या काळामध्ये वडिलांशी पण काही ना काही माझे त्यांच्याबरोबरही काही सीन्स झालेत, त्यांचेही काही अशा गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतं की त्याच्यातनं काहीतरी शिकण्यासारखं आहे की त्यांनी अख्ख्या घराला सांभाळलं. सो या प्रकारचे आम्ही सीन्ससुद्धा केलेत आणि त्याचबरोबरीने आमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंगसुद्धा खूप छान आहे. तर आता परफॉर्म करताना यश आणि अनिरुद्धमध्ये ती अशी टशन असणार आहे थोडी, आणि आमचा त्या प्रकारचा जरा डान्स आहे, एकमेकांना थोडंसं चॅलेंज करणं आणि तू ही स्टेप करतोयस तर मी करणार, असं अशा प्रकारचं काहीतरी. आता मी सगळं सांगत नाही, तुम्ही सोहळ्यामध्ये बघा. पण यश आणि अनिरुद्धचा फ्लेवर आमच्या डान्समध्ये आहे, त्याच्यामुळे ते बघायला मजा येणार आहे.
खरं, पण हे आवडलंय आम्हाला, ही जी जोडी जमली आहे ना, आवडले. आता रिसेंटली मला असं वाटतं अमृताच्या संगीतला वगैरे तू प्रॅक्टिस केली असशील, त्यानंतर कट्टू आता आहे ना, कसं वाटतंय डान्स करून?
ॲक्च्युली तेव्हासुद्धा ॲक्च्युली बहिणीचं लग्न आणि सगळी कामं असल्यामुळे मला तेवढा रिहर्सल करायला वेळ मिळाला नव्हता, पण तरी मी तिथे एक फ्रीक आउट केलं होतं, आपल्याला हवं तसं ज्या स्टेप्स शिकवल्या होत्या शिकलो होतो, त्या विसरून गेलो होतो. तर हे सगळं मी केलं होतं तिथे. पण त्यानंतर हे खरं आहे की मी आत्ताच करतो आहे आणि वैभव घुगेंची टीम या सोहळ्यासाठी आमच्याकडनं डान्सेस सगळे ते बसवून घेत आहेत. त्या त्यांचे कोरिओग्राफर्स जे आहेत अनिल आणि कविता, हे हा प परफॉर्मन्स आमच्याकडनं बा घासून घासून आम्ही हा डान्स करतो आहे. तर बघू आता क कसं वाटतंय, मजा तर येते.
मला असं वाटतं सेटवर गेल्यावर पण थोडंसं सुरू असेल ना तुमचं, की बाबा सीन कट झाला चल रिहर्सल करूया.
हो हो, कारण ज्या काही काही स्टेप्स अशा आहेत ज्या करायची खरंच आपल्याला सवय नसते, पण हे आमच्याकडनं उत्तम स्टेप्स करून घेत आहेत आणि आम्ही त्याचे व्हिडिओज वगैरे काढलेत आणि आम्ही त्याची रिहर्सल करतो आहे. आणि आता सोहळ्यामध्ये परफॉर्म करायला मी खरंच खूप उत्सुक आहे.
अगदी. आणि थीम वगैरे काय कळली आहे का? कारण का लवकर जवळच आलं आहे आता रेड कार्पेट, तर लुक काय करणार आहे याचं सुरू झालं आहे का बॅक ऑफ the mind?
हो, बॅक ऑफ the mind सुरू झालं आहे. आता त्याच्या सेटवरही चर्चा सुरू झाली आहे की आता सोहळ्याला आपण नक्की काय अटायर ठेवायचा आहे, रेड कार्पेटमध्ये आपण कसं दिसणार आहोत, यश आणि आरोहीसोबत क क कसे दिसणार आहेत, आमचे कॉस्ट्युम्स कसे एकमेकांना कोऑर्डिनेटेड असतील का, मग ॲक्सेसरीज काय असतील, सगळे ओव्हरऑल aai kuthe kay karte टीम कशी दिसेल, हे सगळं आम्ही इमॅजिन करतो आणि त्याच्याबद्दल एक आमच्या गप्पा सुरू आहेत. सो आम्ही एक्सायटेड आहोत.
अगदी, म्हणजे आपले पारंपरिक सण तर आहेतच, पण अ, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार म्हट म्हणजे एक सणच आहे. सगळी फॅमिली एकत्र येते आणि रेड कार्पेट असतं आणि बरीच धमाल असते. तर खूप एक्साइटमेंट आहे तुमच्या दोघांचा लुक आणि परफॉर्मन्स काय असणार ह्याची. So thank you so much Yash बोलल्याबद्दल आणि ऑल the very best परफॉर्मन्ससाठी.
Thank you, thank you so much, thank you.